विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन पूर्णा शहरात अतिशय भावपूर्ण साजरा करण्यात आला. प्रारंभी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भिक्खू पय्यावंश यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रांना अभिवादन करण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास प्रकाशदादा कांबळे, प्राचार्य राम धबाले, डॉक्टर करवंदे, उत्तमभैया खंदारे, हर्षवर्धन गायकवाड, साहेबराव सोनवणे, भीमा वायवळ, प्राचार्य केशव जोंधळे, इंजिनियर PG Ranveer, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुजमुले, सुनील जाधव, रवी वाघमारे, देवराव दादा खंदारे, भीमराव जोंधळे, धारबा गायकवाड, सुभाष पांडवीर, विजय बगाटे, पाशाभाई, रऊफ कुरेशी, अनिल खरखराटे, अशोक कांबळे, शामराव जोगदंड, सुनील मगरे, अशोक धबाले, डॉक्टर संदीप जोंधळे, उत्तम कांबळेसह आदींनी अभिवादन केले. तर निळ्या धम्मध्वजाचे ध्वजारोहण प्राचार्य राम धबाले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने सलामी देण्यात आली. या प्रसंगी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांच्या चा दूरदृष्टी विचारांसह माणूसपण मिळवून देणारा बुद्ध धम्म दिला असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हा दिवस हा चिंतन मनन करण्याचा असल्याच्या भावना त्यांनी बोलताना व्यक्त केल्या. उपस्थितांना भंतेजींनी त्रिशरण पंचशील दिले, तर 2 मिनिटाचे मौन बाळगून श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे यांनी मानले. कार्यक्रमासाठी महिला मंडळासह बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, शाहीर विजय सातुरे, अतुल गवळी, किशोर ढगे, किशोर ढाकरगे, दिलीप गायकवाड, राजू जोंधळे, अमृत कराळे, मोहन लोखंडे, शाहीर गौतम कांबळे, सुरेश हटकर, किशन ढगे सह आदींनी परिश्रम घेतले. प्रथम सत्रात मोठ्या संख्येने उपासकांनी हजेरी लावली होती. तर दुपारी बौद्ध विहार ते डॉक्टर आंबेडकर चौकपर्यंत मिरवणूक होणार आहे व धम्म सभा होणार आहे ची भावना बोलताना व्यक्त करण्यात आली.
भंतेजी, महापरिनिर्वाण काय भावना असतील?
आज भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या परिनिर्वाण दिनानिमित्त पूर्णा शहरामध्ये संयुक्तरित्या, सार्वजनिकरित्या आदरांजलीचा कार्यक्रम भंते पय्यावंश यांच्या मार्गदर्शनाने आयोजित करण्यात आलेला आहे. दरवर्षी लाखो लोक चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करतात. त्यातलाच एक भाग म्हणून पूर्णा शहरामध्ये सुद्धा प्रतिवर्षी अशा प्रकारे साजरा केला जातो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे निळा ध्वज अर्ध्यावर उतरून, रक्तदान शिबिर ठेवून, त्याचप्रमाणे बुद्धवंदना, भीमस्मरण करून बाबासाहेब आंबेडकरांना सर्व पूर्णा शहरातील विद्यमान राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातल्या मंडळीकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आपल्यामधून गेल्यामुळे देशाची आणि समाजाची मोठी हानी झालेली आहे. बाबासाहेब आम्हाला काही दिवस पाहिजे होते, जेणेकरून आज जी स्थिती आहे ती दिसली नसती आणि एक वेगळं स्वरूप, आणखी बाबासाहेब काही दिवस राहिले असते तर एक वेगळं स्वरूप या देशाचं आणि समाजाचं चित्र बदलून दिसलं असतं, अशी आमची अपेक्षा होती. परंतु बाबासाहेब आपल्यामध्ये लवकरून निघून गेले. एक विशेष बाब आहे, बाबासाहेब गेले परंतु जाता जाता तथागत भगवान बुद्धांचा धम्म आम्हाला देऊन गेलेले आहे. ही महान क्रांती जगामध्ये घडलेली आहे. अशा प्रकारची क्रांती दुसऱ्या कोणत्याही महापुरुषाने केलेली नाही. म्हणून ज्यात मी जन्मलो त्यात मरणार नाही हे शपथ पूर्ण करून बाबासाहेब आपल्यामधून गेले आणि आम्हाला एक सन्मार्ग दाखवला, बुद्धाचा मार्ग दाखवला, चांगला मार्ग दाखवला, ज्यामुळे आज आमची शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक सर्व प्रकारची प्रगती होत आहे. ही केवळ बाबासाहेबांचीच पुण्याई आहे. आणि आम्ही सर्वजण परत एकदा 69व्या बाबासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.